आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात भाजप उमेदवारांची प्रचारात आघाडी. एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार सौ जयश्री तानाजी पाटील तसेच एरंडोली पंचायत समितीच्या उमेदवार सौ मनीषा रामगोंडा पाटील आणि बेळंकी पंचायत समितीच्या उमेदवार सौ लतिका कोरे यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. आज एरंडोली गावात भाजप उमेदवारांनी घरोघरात जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या. जिल्हा परिषद उमेदवार सौ जयश्री पाटील आणि पंचायत समितीचे उमेदवार सौ मनीषा पाटील यांनी मतदारांना आपल्या निवडणूक चिन्हाचे हँडबिल देत शुभ आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी एरंडोली आणि परिसरात केलेल्या विकास कामांची माहिती मतदारांना दिली. एरंडोली आणि परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन सौ जयश्री तानाजी पाटील यांनी मतदारांना केले. घराघरात झालेल्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले. आज झालेल्या पदयात्रेत महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. गावातील काही भागात महिलांनी मतदारांच्या भेटी घेतल्या तर काही भागात पुरुष वर्ग प्रचारासाठी सक्रिय होता. मिरज तालुक्यातील एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघाकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. येथे भाजपलाच मानणाऱ्या दोन गटांमध्ये लढत असल्याने या निवडणुकीचा निकाल काय लागणार याबाबत मतदारांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.